नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. डे ची गरज नाही भाग 2. तिचा फोन परत दोनदा वाजला, पण तिने तो उचलला नाही. तिची खात्री असल्याप्रमाणे मग घरातला फोन वाजला. घरातल्या फोनवर आईबाबांचेच फोन नेहमी येत असल्याकारणाने सवयीप्रमाणे तिच्या सासऱ्यांनीच फोनची घंटी वाजताच फोनच्या दिशेने चालायला सुरुवात केली. स्पृहाला कळलं की फोन राजूचाच आहे. ती झपाझप चालत फोनजवळ पोहोचली. हळूहळू चालत येणारे सासरेबुवा वाटेतच थांबले. हां बोल, ती थोड्याशा गुस्सातच म्हणाली. काय चाललंय तुझं स्पृहा? हल्ली तुला काय होतंय मला कळत नाही. नक्की तक्रार काय आहे ते तरी कळू दे ना. हेच तर मीच सांगायला पाहिजे. तुझं तुला कधी कळणार राजू? अजूनही प्रेम करतो ना माझ्यावर? तुझ्या म्हणण्याचा रोष लक्षात आलाय मला. पण राणी, मी बदललो नाहीये ग. कधी कधी लढीवारपणे तो तिला राणी म्हणत असे. त्या दोघांची फोनवर चाललेली धुसफूस सासरेबुवांच्या नजरेतून सुटली नाही. त्यांनी विचारले, स्पृहा काय चाललंय ग तुझं आणि राजूचं काही? सासरे पुढे काही बोलण्याच्या आतच स्पृहा म्हणाली, काही नाही हो बाबा, तुमच्याशी बोलायचंय म्हणतो. सासऱ्यांच्या हातात फोन देऊन ती तिथून निघून गेली. राजू जायच्या दिवशी तो जाणार म्हणून ती आधीच नाराज होती. त्यात त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता. तेव्हा निदान एखादं गुलाब तरी राजूने आपल्याला द्यावं असं तिच्या मनात होतं. पण राजूने तसं काहीही केलं नाही आणि तिला राग आला. तिने रागातच त्याला निरोप दिला, तरीही त्याच्या लक्षात काहीही आले नाही. तिच्या नाराजीचे कारण ती काहीही न बोलता त्याला कळावे म्हणून ती आतल्या आत धुसफुसत होती. सासू सासरे नको नको म्हणत असताना ती त्यांना जवळच्याच एका मॉलमध्ये घेऊन गेली. तिथून आल्यावर पुढचे 3 दिवस असेच राजूची वाट बघण्यात आणि कामात गुंतले. राजू म्हणजे अभिच, तिचा कॉलेजमध्ये असल्यापासूनचा मित्र, प्रियकर आणि आता नवरा. तो टूरवर जाण्याअगोदरची तिची नाराजी आता तो आल्यावर तरी दूर करेल का त्याची तिला खात्री नव्हती. कारण दोघांमध्ये काहीतरी बिनसलंय याची जाणीव तिला झाली होती. तिच्या मनात काहूर उठले होते. खरं तर त्याच्या आठवणीने ती व्याकुळ झाली होती. लग्नाआधीचे दिवस आठवून तिचा मनाशी संवाद चालू होता. राजू गेल्या 3 वर्षात खूप बदलला आहे. तो पूर्वीसारखा माझ्याकडे लक्ष देत नाही. दोघंही दिवसभर कामात व्यस्त असतो आणि आठवडा अखेर दोघांना मिळून एक रविवारच मिळतो. त्या दिवशीही माझ्या मागे पुढच्या आठवड्याची तयारी, सासू सासऱ्यांच्या डॉक्टरांच्या भेटीच्या वेळा, माझे ब्युटी पार्लरमध्ये जाणं, खरेदी ही मागे लागलेली असतातच.
मग उरलेल्या वेळात तरी ह्याने माझ्यासाठी काहीतरी करायला हवे ना? मग कसले काय? कॉलेजचे मित्र होतो तेव्हा सारखा मागे मागे करायचा. आम्ही दोघं मिळून तासनतास गप्पा मारायचो, एकत्र अभ्यास करायचो. मग मला प्रपोज केल्यावर, माझ्या अधिकृत प्रियकर झाल्यावर तर किती बरे प्रेमाचा वर्षाव त्याने केला असावा. प्रत्येक डेला तो मला आवडणाऱ्या फुलांचा गुच्छ आणि भेटी देऊन माझ्याबरोबर दिवस घालवायचा. आणि आता नवरा झाल्यावर एक वर्ष जेमतेम ह्या सगळ्या गोष्टी त्याला कशाबशा लक्षात राहिल्या आणि नंतर हळूहळू सगळेच ते विसरायला लागलं. मग तो रोज डे असो, व्हॅलेंटाईन डे असो किंवा फ्रेंडशिप डे असो, माझा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस लक्षात राहतो, हेच नशीब. पण त्या दिवशीही सगळं कोरडंच. आता 5 दिवसांनी भेटल्यावर तरी मला खुश करण्यासाठी आधीसारख्या फुलांचा गुच्छ आणि भेटी आणायचं त्याला लक्षात नसणार याची 100% खात्री आहे माझी. तिने उठून लग्नाचा अल्बम काढला. त्यात फोटो बघता बघता ती उदास झाली. भटजी मंत्र म्हणत होते. तिने त्याच्या उजव्या हाताला स्पर्श केला होता आणि तो एक एक करून भटजी सांगतील तसे समिधा होमात टाकत होते. ती त्याला स्पर्शून बसली होती. तिने त्याच्याकडे नजर टाकली. भटजी बोलत असलेले मंत्र तो विचारपूर्वक ऐकत होता. त्यातला एक एक शब्द जणू समजावून घेत होता. त्याला कसे कळले कुणास ठाऊक. तो वळला आणि तिला नजरेनेच काय झालं असं त्याने प्रश्न केला. तिनेही नकारार्थी मान हलवत नजरेनेच काहीच नाही असं उत्तर दिलं. लग्नाचे विधी, अंतरपाठ, मंत्रोच्चार, सप्तपदी, होम हवन, तसंच तिला निरोप देताना सगळ्यांचाच भावूक होणं, सगळं काही चित्रपटाच्या रेळेसारखे तिच्या डोळ्यांसमोर भरभरून सरकले. तिने अल्बम जागेवर ठेवला आणि तो पलंगावर आडवी झाली. तिच्या मनात विचार आला, प्रेमविवाह असो की ठरवून केलेले लग्न असो, लग्नात अक्षदा डोक्यावर पडल्या की स्वतःचं घर, माहेर आणि जवळची माणसं, माहेरची माणसं होताना बघणं कुठल्याही मुलीला चुकलत नाही. मग सासर आणि सासरच्या माणसातला हक्काच्या नवऱ्याकडून प्रियकरासारख्या प्रेमाची थोडी अपेक्षा केली तर बिघडलं कुठे? अभि आला, पण त्या दोघांमधला तणाव काही संपला नाही. रात्री एकांतात स्पृहाच्या मनाचा बांध फुटला. तिने अश्रू ढाळत तिच्या मनाची खदखद त्याच्यासमोर उघड केली. राजू, तुझं माझ्यावर प्रेम उरलं नाहीये. राजू, तुझं माझ्यावर प्रेम उरलं नाहीये. तो पूर्वीचा राजू मला हवा आहे. ते पूर्वीचं प्रेम मला हवं आहे. तिने शेवटचं वाक्य उच्चारलं आणि तो स्तब्ध झाला. त्याला काय प्रतिक्रिया द्यावी हे कळेना. तिला जवळ घेऊन तो म्हणाला, राणी, राणी, हे तू काय बडबडतेस तू? माझं अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे. मी तुझा पूर्वीचाच राजू आहे. ती गुरफटून म्हणाली, अजूनही मला काय हवं आहे हे तुला कळलेच नाही. जा, मी तुझ्याशी बोलणार नाही आता. आणि ती तावातावाने झोपायला गेली. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.